नमस्कार, मी मृणालिनी आपले Yogamarathi चॅनलवर स्वागत करते. आजकाल मानदुखीचा त्रास बऱ्याच लोकांमध्ये आढळून येतोय. मग तुम्ही विशीतले असाल नाहीतर पन्नाशीतले. ही मानदुखी बऱ्याच कारणांमुळे होऊ शकते. त्यात पण मुख्यतः जर तुम्हाला मोबाईल सतत वापरायची सवय असेल तर हातात असा मोबाईल असतो आणि आपण कंटिन्युअसली मान झुकून त्या मोबाईलवर बघत बसलेलो असतो. यामुळे मानेवर प्रचंड ताण येत असतो. अजून एक म्हणजे जर तुमचं बैठं स्वरूपाचं काम असेल, कंटिन्युअसली तुम्ही चार तास पाच तास एकाच स्थितीत कम्प्युटरसमोर लॅपटॉपसमोर काम करत बसलेला असाल तर त्यामध्ये आपलं बऱ्याच वेळा पोश्चर चुकीचं असतं. आपण असं डोकं पुढं काढून खांदे पुढे घेऊन बसलेलो असतो आणि ह्यामुळे आपलं पोश्चर पण हळूहळू बिघडत जातं. मानेवर हंप येऊ लागतो, पाठीला बाक येऊ लागतो, त्याचबरोबर मानेचं दुखणं सुरू होतं. आणि ही मानदुखी फक्त मानदुखी न राहता हळूहळू त्या वेदना खांद्यापर्यंत पोहोचतात, डोक्याचा मागचा भाग दुखू लागतो, हळूहळू मानेच्या खालचा भाग पाठीपर्यंत ती वेदना पोहोचून पाठदुखी सुरू होऊ लागते. आणि हे मानेचं दुखणं फक्त मानेचं न राहता ते मणक्याचं दुखणं बनतं, जॉईंट्सचं दुखणं बनतं. याच मानदुखीपासून आराम मिळवण्यासाठी आज आपण व्यायाम प्रकार बघणार आहोत. हे व्यायाम प्रकार करायला अतिशय साधे सोपे आणि कुठेही बसून करता येण्याजोगे आहेत. पण एक लक्षात ठेवायचं आहे, हे सगळे व्यायाम प्रकार तुम्हाला अतिशय संथपणे सावकाशपणे करायचे आहे. कुठलाही शरीरावर अतिरिक्त ताण झटका द्यायचा नाहीये. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही असं मांडी घालून बसू शकता किंवा खुर्चीवर बसलेला असाल तर अगदी ताठ बसा. तुमचा पाठीचा कणा मान एकदम सरळ रेषेत असू द्यात. दोन्ही हात तुम्ही गुडघ्यांवर ठेवू शकता. खांदे सुद्धा तुम्हाला अगदी ताठ करून घ्यायचे. सगळ्यात पहिला व्यायाम प्रकार आपण बघूया. श्वास घेत तुम्हाला मान मागे न्यायची आहे. जेवढी शक्य आहे तेवढी मान मागे न्या. वरच्या दिशेने बघायचा प्रयत्न करा. श्वास सोडत हळुवारपणे मान पुढे आणायची आहे. पुढे बघायचंय. छातीला हनुवटी टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. परत एकदा श्वास घेत हळुवारपणे मान मागे, श्वास सोडत पुढे, अगदी सरळ. दुसरा व्यायाम प्रकार, श्वास घ्यायचाय, श्वास सोडत तुम्हाला उजव्या दिशेने मान झुकवायची आहे. जेवढी शक्य आहे तेवढी उजव्या दिशेने मान बेंड करा. खांदे अजिबात उचलायचे नाही आहेत, मानेला तुम्हाला खाली घेऊन जायचंय. श्वास घेत सरळ, श्वास सोडत डाव्या साईडला सरळ, उजव्या.
सरळ, डाव्या, ज्या दिशेला आपण झुकतोय त्याच्या उलट दिशेला मानेवर तुमच्या एक छान स्ट्रेच मिळतोय. अगदी सरळ. त्यानंतर तिसरा व्यायाम प्रकार बघूया. एकदा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्या उजव्या साईडला मान ट्विस्ट करा. जास्तीत जास्त उजव्या साईडला बघायचा प्रयत्न करा. श्वास घेत सरळ, श्वास सोडत डाव्या साईडला. खांदे अगदी समोर असतील, फक्त मान वळवायची आपल्याला. श्वास घेत सरळ, श्वास सोडत उजव्या साईडला, डाव्या साईडला, अगदी सरळ. त्यानंतर आपला चौथा व्यायाम प्रकार बघूया. एकदा श्वास घ्यायचा आहे, श्वास पूर्णपणे सोडत छातीला हनुवटी टेकवायचा प्रयत्न करायचा. उजव्या साईडने सर्क्युलर मोशनमध्ये हळुवारपणे श्वास घेत मान मागे न्यायची, डाव्या साईडने पुढे आणायचे. अगदी हळुवारपणे सर्क्युलर मोशनमध्ये मान फिरवा. उलट दिशेने अँटी क्लॉकवाईज डावीकडून हळुवारपणे श्वास घेत मान मागे, उजवीकडून पुढे. अजून एकदा, अगदी सरळ, रिलॅक्स. त्यानंतर आपण पुढचा व्यायाम प्रकार बघूया. त्यामध्ये आपल्याला खांद्याची मुवमेंट करायची आहे. श्वास घेत हळुवारपणे खांदे पुढून वर घ्यायचे, मागून खाली आणायचे. कंटिन्यू करायची आहे मुवमेंट ही. जर एका वेळी दोन्ही खांद्याने होत नसेल तर एका वेळी एक खांदा जरी तुम्ही असा सर्क्युलर मोशनमध्ये फिरवला तरी चालेल. सेम आपल्याला उलट दिशेने करायचं आहे. मागून वर घ्यायचे खांदे, पुढून खाली. रिलॅक्स. त्यानंतर आपण पुढचा व्यायाम प्रकार बघूया. दोन्ही हात समोर आणा, चेहऱ्याच्या समोर. दोन्ही कोपरे एकमेकांना जुळवून घ्यायचे, हात एकमेकांना जुळलेले, मूठ बंद. हळुवारपणे श्वास घेत दोन्ही हात साईडला आणायचे. जेवढे पॉसिबल दोन्ही हात दोन्ही साईडने मागे नेण्याचा प्रयत्न करा आणि छाती पुढे ताणा. मान अगदी सरळ असू दे. श्वास सोडत हळुवारपणे दोन्ही हात पुढे, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे. रिलॅक्स. आत्ता जे आपण व्यायाम प्रकार बघितले ते तुम्हाला नियमितपणे करायचे आहेत. रोज दिवसातून दोन वेळा तुम्ही हे व्यायाम प्रकार करू शकता. तीन ते पाच वेळा प्रत्येक व्यायामाचं रिपिटेशन करायचं आहे आणि अगदी सावकाशपणे करा, कुठलीही गडबड न करता. तुम्हाला नक्कीच मानेचं दुखणं कमी झाल्याचं जाणवेल. ज्यांचं काम बैठ्या स्वरूपाचं आहे, ज्यांना मानदुखीचा त्रास आहे, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.